अतिशय रवाळ आणि रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा हा रवा केक खूप काही भांड्याचा पसारा न घालता सर्व प्रक्रिया जी आहे आपण एकाच मिक्सरच्या जारमध्ये करून जो आहे असं एकदम रसरशीत केक बनवणार आहोत आणि वरून मस्त अशी पाकाची धारसुद्धा सोडणार आहोत. तर इथे जे आहे मीडियम साईजचं किंवा मग मोठं मिक्सरचं जार घेतलं, त्यामध्ये 2 वाटी रवा घेतला. आता रवा जो आहे बारीक जाड कुठलाही घेतला तरीसुद्धा चालेल, कारण आपल्याला ह्याची फाईन पावडर तयार करायची आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटीला कमी अशी साखर घेतली, अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली म्हणजेच की दुधाची पावडर. त्यानंतर काही 10 ते 15 केसरचे धागे घातले. त्यानंतर मस्त अशी फाईन पावडर करून घेतली. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे जे आहे एकसंध पावडर जे आहे तयार झालेले आहे. त्यानंतर 3 चमचे जे आहे फ्रेश दही घातलेलं आहे, आंबट दही घालू नका. त्यानंतर अर्धी वाटी रिफाईंड ऑइल घातलेलं आहे. आता इथे जे आहे रिफाईंड ऑइलच घातलेलं आहे, दुसरं कुठलंही घालायचं नाही, सरसोचं वगैरे. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी दूध घातलेलं आहे, जे आपल्याकडे नेहमी सकाळी दूध येतं, जे आपण तापून ठेवतो तेच दूध जे आहे घातलेलं आहे. आता चमच्याने जे आहे थोडंसं एकत्रित करून घेतलं आणि परत मिक्सरला फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे जे आहे बॅटर तयार झालं. आता हे बॅटर जे आहे थोडा वेळ आपण साईडला ठेवूया. चमच्याने अशा प्रकारे फिरवून घेतलं. हे बघा अशा प्रकारे जे आहे कन्सिस्टन्सी आहे. आता रवा घातलेला आहे, 5 मिनटं भिजवून देऊया. तोपर्यंत इकडे जे आहे केक टीन घेतलं. केक टीनला छान असं तेलाने आणि पिठाने ग्रीस करून आणि पिठाने जे आहे कोट करून घेतलं. म्हणजे काय होतं, केक जो आहे इझी पद्धतीने निघून येतो, चिकटत नाही किंवा मग तुटत नाही. त्यानंतर जे आहे इकडे कढईसुद्धा प्रीहीट करण्यासाठी ठेवली, कारण इथून पुढची प्रक्रिया जी आहे आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे, त्यामुळे अगोदरच आपण कढई प्रीहीट करायला ठेवूया. त्यानंतर इथे जे आहे 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घातलं, पाव चमचा विलायची पावडर, चिमूटभर मीठ, 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा. थोडंसं 2 ते 3 चमचे दूध घातलं, म्हणजे जे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आहे छान प्रकारे ॲक्टिवेट होतो. परत एकदा मिक्सरला छान प्रकारे फिरवून घेतलं. अशा प्रकारे बॅटर जे आहे तयार झालं. आता आपलं केक टीन जो आपण कोट करून ठेवला होता त्यामध्ये जे आहे सर्व बॅटर घालून घेतलं. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, या प्रकारे जे आहे कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. त्यानंतर आता 2 मिनटं टॅप टॅप करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे, कारण जी एक्स्ट्राची हवा असते ती निघाली पाहिजे. तर अशा प्रकारे जे आहे थोडंसं टॅप टॅप करून घेतलं. आता वरून जे आहे थोडीशी गार्निशिंगसाठी इथे मी टुटी फुटी टाकत आहे. तुम्ही ऑप्शनल म्हणून ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता किंवा मग ड्रायफ्रूटसुद्धा गार्निशिंगसाठी वापरू शकता. त्यानंतर इकडे जे आहे तुटी फुटी घालून झालेली आहे. तोपर्यंत इकडे आपली कढईसुद्धा छान प्रकारे प्रीहीट झालेली होती. आता 30 ते 35 मिनटं जे आहे लो फ्लेमवर आपण केक यामध्ये बेक करायला ठेवूया. आता 30 मिनटं झाल्याशिवाय अजिबात झाकण काढायचं नाही, नाहीतर काय होतं जी वाफ असते ती बाहेर निघून जाते आणि केक जो आहे खाली बसण्याची शक्यता असते. त्यामुळं 30 मिनटं झाल्याशिवाय काढायचं नाही. 30 मिनटं झाले की मग चेक करायचं केक शिजला आहे का नाही शिजला आहे. तर इथे जे आहे मी झाकण ठेवलं. एक्झॅक्ट 35 मिनिटांनी आपण झाकण काढलेलं आहे. त्यावर काहीतरी जडसुद्धा ठेवा, नाहीतर काय होतं आजूबाजूने वाफ जाण्याची शक्यता असते. 35 मिनिटांनंतर काढल्यावर काही अशा प्रकारे आपला केक जो आहे तयार झालेला होता. आता आपण यामध्ये कुठलाही चमचा किंवा मग सुरी किंवा टूथपिक तुमच्याकडे असेल तर टूथपिक घालून आपण चेक करूया. इझी पद्धतीने निघून आले, कुठेही चिकटला नाही, म्हणजे केक जो आहे आपला तयार झालेला आहे. आता केक थोडा थंड झाला की आजूबाजूने थोडासा मोकळा करायचा. त्यानंतर प्लेटवर पालथा करून जो आहे केक काढून घ्यायचा. थोडासा थंड झाला की मग काढायचा. गरम गरम काढला तर तुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे जे आहे केक टीन पालथा करून घेतला आणि आपला केक जो आहे सहज निघून आले, कुठलाही तुटला नाही किंवा कुठेही क्रॅक पडला नाही आणि छान प्रकारे ब्रेकसुद्धा झालेला आहे आणि स्पॉन्जीसुद्धा तेवढाच झालेला आहे. आता जसं की मी यावर पाकाची धार घालणार आहे असं म्हटले तर त्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलं, अर्धी वाटी साखर घेतली. त्यानंतर एका छोट्या पातेल्यामध्ये किंवा मग छोट्याशा टोपमध्ये जे आहे आपण साखर जे आहे छान प्रकारे वितळून घेऊया. हा इथे जे आहे आपल्याला एक तारी पाक वगैरे काहीच नाही करायचं. थोडेसे यामध्ये सुद्धा केसरचे धागे घातले मी आणि अशा प्रकारे जे आहे पाकाला उकळी आली की इतकाच पाक जो आहे आपल्याला शिजवायचा आहे. थोडासा नॉर्मल चिकट चिकट पाक जो आहे आपल्याला करायचा आहे, एक तार वगैरे काहीच नाही करायची आहे. तर इथे जे आहे छान असा आपला पाक तयार झालेला आहे. आता पाकसुद्धा थंड करायला ठेवूया. तोपर्यंत इकडे जे आहे आपला केक थंड झालेला होता, तर केकला थोडीशी कटिंग करून घेऊया. तर हे बघा इथे जे परफेक्ट झालेला आहे, म्हणजे थोडासा चिकट जो आहे पाक तयार झालेला आहे. पाक साईडला ठेवूया आणि ते केकचे जे आहे पीसेस करून घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा पीसेस करू शकता केकचे, पण असे जर पीसेस केले तर आपण ज्यावेळेस यावर पाक घालणार आहोत तर पाक जो आहे सगळीकडे व्यवस्थित पसरला जाईल आणि आतमध्येपर्यंत जो आहे मुरला जाईल. आता पाक यासाठी की पाक जर आपण केकवर घातला तर खाताना जो आहे घशामध्ये दाटणार नाही आणि जे पद्धतीने रसरशीत असा गुलाबजाम पद्धतीचा केक जो आहे तयार होईल. तर अशा प्रकारे मी चौरस भागामध्ये केक जो आहे कट करून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे जे आहे चौरस शेपमध्ये मी केक जो आहे कट करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला मी एक पीस काढून सुद्धा दाखवते. छान प्रकारे जाळी पडलेली आहे आणि स्पॉन्जेससुद्धा तेवढाच आहे, आतमध्ये थोडासा आणखी गरम आहे. तर हे बघा अशा प्रकारे जे आहे स्पॉन्जी असा केक जो आहे तयार झालेला, जाळीसुद्धा छान दिसत आहे अशा प्रकारे आणि आतमध्येपर्यंत छान प्रकारे बेक जो आलेला आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे. तर चला मग यावर मस्त असा पाक घालूया. तर पाकसुद्धा आपला थंड झालेला आहे, सगळीकडून व्यवस्थित असा पसरवून घालायचा आहे, म्हणजे पाक जो आहे सगळीकडे व्यवस्थित केकमध्ये मुरला जाईल आणि केक खाताना छान अशी गुलाबजाम केकची टेस्ट येईल. आता गुलाबजाम केक यामुळे की यावर आपण पाक सोडत आहेत. तर हे बघा आपला जो केक आहे सहज पद्धतीने सर्व पाक जो आहे शोषून घेत आहे.
आणि सर्व पाक जो आहे मी तुमच्या देखतच जितका बनवला होता तितका पाक यावर घालून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपला केक तयार आहे. गुलाबजाम केकची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन पाहायला मिळतील, छान छान रेसिपीज पाहायला मिळेल.